आज रविवार असल्याकारणानं अनेक जण सुट्टीनिमित्त खरेदी करण्यासाठी घराबाहेर पडतात. मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम मार्केटमध्ये आज महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. कपडे असो किंवा मेकअपचं सामान, घरात लागणाऱ्या भांड्यांपासून ते अगदी चप्पलपर्यंत अनेक वस्तू या ठिकाणी तुम्हाला कमी दरात मिळतील. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी संजीवनी वैजल यांनी.
आज रविवार म्हटला तर अनेक नागरिकांना सुट्टी असते. त्याच दरम्यान आपण जर नागरिकांना पाहिलं तर आपल्याला जुहू बीचवर, मार्केटमध्ये, मॉलमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येते. त्याच दरम्यान आज आपण रविवारच्या जोगेश्वरी मार्केटमध्ये आलेलो आहे. आपण माझ्या मागे पाहू शकाल, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची आपल्याला उपस्थिती लागलेली दिसून येत आहे. घरगुती जे लागणाऱ्या गोष्टी आहेत, छोट्यांपासून मोठ्यापर्यंत अनेक वस्तू स्वस्त दरात या ठिकाणी उपलब्ध असतात. तसंच नागरिक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसून येत राहतील. छोट्यांना छोट्या देखील या ठिकाणी उपलब्ध दिसतील आपल्याला. घरगुती सामान म्हटलं तेही देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. महिलांना लागणाऱ्या अनेक वस्तू या ठिकाणी स्वस्त दरात मिळाल्या जातात. तसंच आपण लग्नाचा सीझन म्हटला तर अनेक लेहंगा, अनेक मेकअपचे सामान या ठिकाणी स्वस्त दरात उपलब्ध असतात. जोगेश्वरी स्टेशनला बाजूला असलेला हा ब्रिज आहे. या ठिकाणी जे स्वस्त दरात रविवारचा मार्केट भरला जातो, आपल्याला नागरिक देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसेल व स्वस्त दरात या ठिकाणी वस्तू आपल्याला मिळून जातील. आपण जोगेश्वरी मार्केटमध्ये पाहिलं तर अनेक गर्दी, अनेक वस्तू या ठिकाणी उपलब्ध असतात. त्याच दरम्यान घरगुती लागणाऱ्या अनेक वस्तू, घरात लागणारे जेव्हा डबे पहा, चप्पल किंवा काही अनेक वस्तू जे आपल्याला कोणतेही सामान अवेलेबल पाहिजे असेल तर या मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध दिसून येत राहतील. तसंच आपण पाहिलं तर या ठिकाणी जे गर्दीही मोठ्या प्रमाणात दिसून येते. जोगेश्वरी मार्केटच्या स्टेशनला लागून असलेला हा मार्केट आहे, तो दर रविवारी भरला जातो. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi 24x7 Mumbai.